मी अशोक तुकाराम बराटे, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी माझी घोडेगावला शेती आहे, झापोडीला शेती आणि रुपेवाडीला शेती. तर मी भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांना भेटलो. सीताफळीचा बाग लावण्याचा, आंब्याचा लावायचा का संत्र डाळिंब लावायचं याच्या विचारात मी जवळपास 2 वर्ष सर्वे केला. त्याच्यानंतर मी सीताफळाचा बाग लावला. सीताफळाच्या बागेमध्ये मिलीबग आणि दुसरे एक दुसरे असे काही रोग आहेत का ते आपल्या डोळ्याला दिसत नाहीत. तर मी नंतर ट्रॅक्टर घेण्याचा विचार केला. ट्रॅक्टर घेतल्यानंतर मला फवारा घ्यायचा. याच्या अगोदर मी काय करायचो, पाठीवरला पंप घेऊन मी, माझा मुलगा प्रदीप, आम्ही चौकट पाठीवरल्या पंपाने स्प्रे करायचो. पण नंतर आम्ही दमायला लागलो. नंतर लेबर लावलं, मजूर परवडत नाही. आज जवळपास 600 रुपये गाड्याला हाजरी, बायाला 300 रुपये हाजरी, बाया फवारा मारू शकत नाही. आणि 600 रुपये रोज द्यायचा, एक दिवसात फवारा होत नव्हता. आज 7 एकर फवारा करायला मला 7 दिवस लागायची. मग जवळपास मला पैसे जादा जायला लागले. मग मुलांनी आणि मी आम्ही ट्रॅक्टर आणि फवारा घ्यायचा विचार केला. मग फवारा कोणता घ्यायचा? मग नंतर मी अगोदर काय केलं, तो साधा इन्नावरला फवारा घेतला. इन्नावरला फवाऱ्याने मला जादा औषध लागायला लागले, लाईट वेळेवर टिकत नव्हती, पाण्याचा प्रॉब्लेम यायला लागला. मग नंतर मुलांनी MITRA कंपनीचे साहेब शेळके साहेब, मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना माझा इन्व्हर्टर बॅटरी दुकान आहे घोडेगावमध्ये, मग त्यांना आपल्या दुकानावर बोलून पूर्ण त्यांच्या MITRA कंपनीच्या मशीनची माहिती घेतली. आणि एक आम्हाला एक असं जाणून आलं का आपल्याला हे शेळके साहेब आणि MITRA कंपनीचे अधिकारी आपल्याला हे मशीन घेऊन देण्याकरता पूर्ण सहकार्य करतील. त्यांचं लोनची त्यांची समजा तरतूद आहे, पण मुलाकडं समजा ॲडजस्ट पैशाचं ॲडजस्ट करण्याची परिस्थिती असल्यामुळं आम्ही रोख स्वरूपात ते मशीन घेतलं. त्याच्यानंतर मी मशीन बुक केल्यानंतर माझे पाहुणे आहेत रमेश पटरे म्हणून लोहगावची, तीन एक लगेच 2 तासात 3 एक मशीन बुक केलं. माझे 3 नंबरचे भाऊ विष्णू तुकाराम बराटे, झापोडीला नर्सरी त्यांची, त्या नर्सरीमध्ये त्यांना नेहमी फवारीची गरज आहे. मग मी ह्या 2 तासामध्ये माझे पाहुणे आणि माझे लहाने भाऊ तिन्ही वेळ 2 मशनी बुक केल्या. म्हणजे आमच्या 2 तासामध्ये शेळके सरांनी आम्हाला 3 मशनी दिल्या.
आणि व्यवस्थित आता आमचा वापर व्यवस्थित आहे. आम्हाला पाणी किती लागलं तर आम्ही टाकू शकतो पाणी, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही आम्हाला. फक्त प्रॉब्लेम आहे औषधाचा. औषध भारी औषध जर घेतलं तर पैसे द्यावं लागत, त्याच्यामुळं औषधाची बचत फक्त ह्याच मशीनने होऊ शकते. बरं, याचे असं याचे जी हे नवझल आहेत, हे नवझल आपण बंद करू शकतो. पाहिजे तेवढे नवझल आपल्याला चालवता येते. तुम्ही 2 चालवायचे म्हणले तर इकडे 2 तिकडे 2. बरं, याच्यामुळे याच्यात अजून एक अशी सिस्टीम, याच्यात तुम्हाला प्रेशर कमी करायचं असलं तर ती बी नवझलची ती बी सिस्टीम याच्यात. म्हणजे तुम्हाला प्रेशर लांब जादा पाठवायचा असला तर फक्त नवझल उभे दुसऱ्या बाजूचे वर घ्यायचे, प्रेशर लांब जाणार याचा. कमी समजा आपल्याला जर समजा जवळ फवारा करायचा असला तर फक्त याला अशी पलटी मारली की हे जवळ चालतं. म्हणजे याच्यामुळं ह्यो 40 फुटापर्यंत याचा स्प्रे होऊ शकतो. मी भविष्यात आता मला माझे जे नवीन क्षेत्र घेतलं, मी ते अजून दुसरं क्षेत्र घेतलं आहे, त्या क्षेत्रात मी संत्र लावण्याचा विचार करू राहिलो. या 8 दिवसात माझी संत्र्याची लागवड होणार आहे. मग संत्र्याचे झाडं मोठे झाल्यानंतर मला हा जी स्प्रे या नवजलनीत येणारा ह्यो ज्यादा लांब जाणारा पाहिजे. मग मी पुढा सगळा विचार करून ह्या मशनीची निवड केली. हे MITRA कंपनीचं मशीन आहे. मला आत्तापर्यंत काय मशीनला कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही. उलट मला शेळके साहेब त्यांचे काही इंजिनियर लोक हे फोन करून विचारतात. जवळपास 12 महिने म्हणजे जवळपास 11 महिने मशीनला झाले घेऊन मला, आज कुठलाही प्रॉब्लेम नाही, माझा कुठलाही नट ढिल्ला नाही आहे मशीनचा. पण तेच लोक मला फोन करून विचारतात, पाटील काही मशीनचा काही प्रॉब्लेम आहे का, काही सर्व्हिस करायला यावं का, काही मग फिटर पाठवून द्यावं का? पण मला तर काय तशी काही प्रॉब्लेम आलेला नाही. त्याच्यामुळे मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला खरंच मशीनची जर समजा आपल्या शेतीकरता जर उपयोग करून घ्यायचा असला तर MITRA कंपनीचीच निवड करावं.